डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाविहार बौद्धांच्या ताब्यात, महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात. जय भीम, जय भीम, जय भीम.
महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्याच्या मागणीसाठी पंढरपुरात मोर्चा. बुद्धगया येथील महाबोधी महाविहार म्हणजे भारतासह जगभरातील बौद्धांचे प्रमुख तीर्थक्षेत्र होय. या महाबोधी महाविहाराचं व्यवस्थापन बौद्धांच्या ताब्यात नाही. टेम्पल ॲक्ट रद्द करून ते बौद्धांच्याच ताब्यात असावं, यासाठी विविध बौद्ध संघटनांकडून आंदोलन केलं जात आहे. अनेक बौद्ध विहारांमध्येही आंदोलन करून केंद्र सरकारला निवेदन पाठवण्यात आले आहे. त्याचप्रमाणे आज शुक्रवारी महाबोधी महाविहार मुक्ती संघर्ष समिती पंढरपूर यांच्या वतीनं तहसीलदार यांच्यामार्फत महाराष्ट्र सरकारनं बिहार व केंद्र सरकारला कळवावे व बुद्धगया महाबोधी महाविहार हिंदू पंडितांच्या तावडीतून मुक्त करून बौद्धांच्या ताब्यात द्या, अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी मागणीचं निवेदन नायब तहसीलदार बालाजी पुदलवाड यांना देण्यात आले. यावेळी दीपक चंदन शिवे व आप्पासाहेब जाधव यांनी येणाऱ्या काळात मुख्यमंत्र्यांच्या आषाढी वारी कडू देणार नाही असा इशारा दिलाय. यावेळी दीपक चंदन शिवे, आप्पासाहेब जाधव, सुनील वाघमारे, बाळासाहेब कसबे, सुजितकुमार सर्वगौड, दिलीप देवकुळे, LS Sonkamble, Ambadas Vaydande, Umesh Waghmare, युवक नेते उमेश सर्वगौड, युवक नेते अमित कसबे, विष्णू दहिंजे, समाधान लोखंडे, पोपट क्षीरसागर, विष्णू दहिंजे, बापू शिंदे, राजा इंगळे, हणमंत बंगाळे यांच्यासह बौद्ध बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकात सम्राट अशोकानं महाबोधी महाविहाराचं बांधकाम केलं. शांतीचे अग्रदूत गौतम बुद्ध यांना ज्या बोधिवृक्षाखाली ज्ञानप्राप्ती झाली तो बोधिवृक्ष याच महाबोधी महाविहार परिसरात आहे. बौद्ध अनुयायी, भिक्खू आणि जगभरातील पर्यटक तसेच शांतीचा मंत्र जपणारे बांधव इथे येतात. मात्र या महाविहाराचं नियंत्रण व व्यवस्थापन आजही बौद्धांच्या ताब्यात नाही. 1949चा टेम्पल कायदा रद्द करून विहाराचं व्यवस्थापन व नियंत्रण बौद्धांना सोपवण्यात यावं याकरता 1993मध्ये सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली. दरम्यान केंद्र सरकारतर्फे वाटाघाटी सुरू होत्या. सरकारच्या विनंतीवरून ही याचिका मागे घेतली. दरम्यान केंद्र सरकार आणि बिहार राज्य सरकारनं कुठलीही कारवाई केली नाही म्हणून पुन्हा याचिका दाखल केली. 1992 पासून आतापर्यंत आंदोलन सुरू असून सध्या विविध सामाजिक संघटना यासाठी आक्रमक झाल्यात.
पंढरपूर येथील तहसील कार्यालयावर आज संघर्ष मुक्ती मोर्चाच्या वतीनं या ठिकाणी बिहार येथील बौद्धगया महाबोधी बौद्धविहार बिहार सरकारने जे समिती नेमलेली आहे ती तात्काळ समिती रद्द करून बौद्धांच्या ताब्यात दिलं पाहिजे आणि जो बिहार सरकारने कायदा तयार केलेला आहे, टेम्पल कायदा, तो तातडीने रद्द करण्यासाठी या ठिकाणी आज मोर्चाचं आयोजन केलं होतं. त्या पद्धतीने तहसीलदारांना निवेदन देऊन जर का यावर विचार नाही सरकारनं केला तर पुढील आंदोलन उग्र स्वरूपाचं असेल असं मी आवाहन करतो.
वारंवार आंदोलनं किंवा मोर्चे हे सातत्याने सोलापूर जिल्हा असेल किंवा महाराष्ट्रभर असेल चालूच आहे, तरी देखील सरकार दाद देत नाहीये, मग काय वाटतंय?
देशभरात सातत्यानं जरी मोर्चा आंदोलन चालू असेल तर आदरणीय केंद्रीय मंत्री रामदास आठवले साहेब, जे आपले बौद्ध समाजाचे मुकुल वासनिक असतील, वर्षा गायकवाड असतील, जे जे बौद्ध समाजाचे खासदार आहेत ते सातत्यानं आवाज उठवण्याचा प्रयत्न करत आहेत. तातडीनं त्याची दखल घेऊन या देशाचं सरकार किंवा राष्ट्रपती महामहिम योग्य निर्णय देतील आणि महाविहार बौद्ध गयाचं बौद्ध मंदिर बौद्धांच्या ताब्यात देतील अशी अपेक्षा आहे.
मग यासाठी आता तुम्ही ज्या पद्धतीने म्हणालात की समाजातील काही खासदार लोक रस्त्यावर उतरतील, त्याच पद्धतीने तुम्ही विविध स्थानिक आमदारांना वगैरे काय आव्हान करणार आहात का?
महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारच्या सर्वच लोकप्रतिनिधींना आमचं जाहीर आव्हान आहे की त्यांनी हा टेम्पल कायदा बिहार सरकारचा रद्द करून तो टेम्पल कायदा पूर्ण समिती बौद्धांच्या ताब्यात दिला पाहिजे. ज्या पद्धतीने सिखाच्या मंदिरात शीख समाज असतो, हिंदूच्या मंदिरात हिंदू पुजारी असतात, त्या पद्धतीने बौद्धगया किंवा बौद्धविहार जिथं आहेत तिथं बौद्धांचे आमचे भंतेचे असले पाहिजे अशी आमची मागणी आहे.
खासदार आठवले साहेबांनी जर उग्र भूमिका घेतली तर त्यांच्यासाठी हा प्रश्न शुल्क आहे अशी चर्चा संपूर्ण महाराष्ट्रातून दबक्या आवाजात चालू आहे, काय वाटतं?
आठवले साहेबांनी तीव्र स्वरूपाचं जे निवेदन दिलेलं आहे पंतप्रधान साहेबांना आणि राष्ट्रपतींना, आणि थोड्याच दिवसात आठवले साहेब बिहारला बौद्धगयाला भेट देतील आणि तिथल्या मुख्यमंत्री चर्चा करतील.
जर हा प्रश्न मार्गी नाही लागला तर काय उग्र सुग्र
देशभरात तीव्र स्वरूपाचं आंदोलन समाज करेल, बौद्ध समाज, असं मला वाटतंय.
महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात मिळावा यासाठी आता तहसील कार्यालयात मोर्चा काढण्यात आला. ह्या मोर्चाचं निवेदन दिलं असताना जर महाराष्ट्र शासनानं केंद्र आणि बिहार शासनाला कळवण्यात यावं आणि ते बिहारचं मुक्ती विहार बौद्धांच्या ताब्यात यावं. याचं कारण ज्या ज्या ठिकाणी हिंदूचे देवळं आहेत त्या ठिकाणी हिंदूचा पुजारी, ज्या ठिकाणी ख्रिश्चनाचा चर्च तिथे ख्रिश्चनाचा पुजारी आणि ज्या ठिकाणी मुसलमानाची मशीद त्या ठिकाणी मुसलमानाचा पुजारी, अशा पद्धतीनं असताना बौद्धगया ही 1949 साली ज्या पद्धतीनं ट्रिपल कायदा हा टेम्पल कायदा चालू केला तो कायदा रद्द करण्यात यावा. कारण काय, 1950 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली घटना, ही घटना देशभर लागू झाली, परंतु त्या ठिकाणी 1949चा कायदा रद्द झाला नाही आणि अशा पद्धतीनं तो कायदा रद्द करून तेथील बौद्धविहार बौद्धांच्या ताब्यात द्यावं. जर बौद्धांच्या ताब्यात जर बौद्धविहार नाही दिलं तर महाराष्ट्र शासन हे भाजपचंच आहे आणि केंद्रात शासन ही भाजपचं आहे. म्हणून या भाजपच्या शासनाला, महाराष्ट्र शासनाला आम्ही आव्हान करत आहोत, कारण का तुम्ही त्या पद्धतीनं केंद्राला कळवावं आणि मोदी सरकारला सांगण्यात यावं आणि बिहार सरकारवर दबाव आणून खऱ्या अर्थानं तिथं बौद्धांचं मंदिर या बौद्धांच्या ताब्यात द्यावं. आणि जर अशा पद्धतीनं येणाऱ्या आषाढी वारीपर्यंत नाही झालं तर आम्ही आषाढी वारीच्या वेळेला या देवेंद्र फडणवीसला पूजा घालू देणार नाही. ज्या पद्धतीने 1997 साली आम्ही मनोहर जोशीला पूजा घालू दिली नाही, त्याच पद्धतीनं आम्ही या पद्धतीनं यंदाची पूजा या देवेंद्र फडणवीसांना घालू देणार नाही. याचं कारण केंद्रात शासन त्यांचं असताना, बिहारमध्ये नितीन सरकार असताना
म्हणजे पुन्हा एकदा RPI नव्या स्वरूपात किंवा आक्रमकतेत दिसणार आहे.
या पद्धतीने ज्या वेळेला 1997पासून ते आज तागत आम्ही आंदोलन मोर्चा करत आलो, अशाच पद्धतीनं ही आंदोलनं RPIच्या माध्यमातून आणि सर्व समाजाच्या माध्यमातून इथून पुन्हा रस्त्यावर उग्र आंदोलन करून नरेंद्र मोदी असो किंवा संरक्षण मंत्री असो किंवा शहा असो, अमित शहा एक आषाढी वारीला त्यांचं दहन केल्याशिवाय सोडणार नाही अशी आव्हान महाबोधी समितीच्या वतीनं पंढरपूर यांच्या वतीनं करण्यात येत आहे. हे आव्हान त्यांनी पेलावं, याला जर त्यांनी जोड देऊन कायदा रद्द नाही केला तर येणाऱ्या आषाढीला देवेंद्र फडणवीसाला पूजा करू देणार नाही असं आव्हान आप्पासाहेब जाधव
RPI 25
RPI पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष या नात्यानं मी करत आहे आणि वैयक्तिक मी संघर्ष समितीचा नेतृत्व करत असताना त्याला मी आव्हान देत आहे.